मला आपले शेतकरी असतील, शेती चळवळीतले मित्र असतील, अशा अनेक जणांनी व्हॉट्सअपला एक वर्तमानपत्राचं कात्रण पाठवलं. त्याच्यामध्ये असा उल्लेख होता की ग्रामपंचायतचा कर न भरल्यास शेतकऱ्यांची karjmafi धोक्यात किंवा घरपट्टी, नळपट्टी इतर प्रकारचा ग्रामपंचायतचा कर जर भरला नाही तर त्या त्या शेतकऱ्यांना karjmafi मिळणार नाही, अशा पद्धतीची जी वर्तमानपत्र होतं. आणि त्याच्या खाली कमेंट्स होत्या की याबद्दल आम्हाला क्लॅरिफिकेशन द्यावं. म्हणजे ते चळवळीतले मित्र म्हणत होते की हे खरं आहे का, तर ते खरं आहे का हे मी चेक केलेलं आहे. सरकारचं नोटिफिकेशन आहे का, शासन निर्णय आहे का, याबद्दल माहिती घेतली आणि ती तुमच्या समोर ठेवतो आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता एक लोकल न्यूज आहे, स्क्रीनवर बघा. त्यामध्ये ते असा उल्लेख करतायत की ग्रामपंचायतचा नळपट्टी, घरपट्टी अशा पद्धतीचा कर न भरल्यास संबंधित शेतकऱ्यांना कर्जमाफीतून वगळण्यात येईल, अशा पद्धतीचे प्रशासनाचे स्पष्ट संकेत. मग हे प्रशासनाचे स्पष्ट संकेत म्हणजे नेमकं काय, त्या संदर्भातलं काही नोटिफिकेशन आहे का, त्या संदर्भातला शासन निर्णय आहे का, हे जेव्हा चेक करायला गेलो तर त्या संदर्भातला कुठलाही शासन निर्णय नाही. त्यानंतर दुसरं एक वर्तमानपत्र तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे, त्याच्यामध्ये फेसबुकला सुद्धा मी तुम्हाला ते सगळं ते दाखवतो आहे की कशा पद्धतीचं ते सगळं व्हायरल झालेलं आहे. त्यानंतर आमचे मित्र आहेत शेती चळवळीतले विवेक पाटील, शेतकरी नेते आहेत लातूरचे, त्यांनी मला हे पाठवलं आणि ते म्हणले जरा पाटील याच्यावर जरा बोललं पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये गैरसमज निर्माण होत आहेत. तर त्याच्यानंतर आता या सगळ्या पद्धतीचा कुठलाही शासन निर्णय नाही, कुठलेही स्पष्ट संकेत नाहीत, कुठलाही नोटिफिकेशन नाहीये. परंतु ही बातमी तयार कशी झाली, तर ओरिजिनल बातमी अशी आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत योजनेअंतर्गत शासनाने थकबाकीदार ग्रामस्थांना दिलासा देण्यासाठी एकतीस डिसेंबर पूर्वी कर भरणाऱ्या ग्रामस्थांना पन्नास टक्के सवलत देण्यात आलेली आहे. आता ही पन्नास टक्के सवलत देण्यात आली, त्याच्यानंतर या शेतकऱ्यांनी म्हणजे ग्रामस्थांनी कर भरला पाहिजे, भरला पाहिजे का भरलाच पाहिजे, पण त्यासाठी अशा पद्धतीचा कर्जमाफीचा शब्द त्याच्यामध्ये घालायचा आणि शेतकऱ्यांना पॅनिक करायचं, त्यांच्याकडनं ग्रामपंचायतचा कर भरून घ्यायचा, हे काय योग्य नाही आहे. त्यामुळं याची आपण जी फॅक्ट चेक केलेली आहे या बातमीची, ही बातमी निराधार आहे. अशा पद्धतीचा कुठलंही नोटिफिकेशन नाही. ग्रामपंचायतचा कर बुडवला आणि नाही बुडवला किंवा भरला नाही भरला याचा कर्जमाफीशी सुतनामही संबंध नाही. फक्त हे एक जुगाड केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी ग्रामपंचायतचा कर भरावा आणि म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण हम खडे तो सरकार से बडे अशी आपली शेतकऱ्यांची भूमिका कायम असली पाहिजे, चळवळीची भूमिका असली पाहिजे. शेतकऱ्यांमध्ये गैरसमज ज्या पद्धतीनं ज्या स्पीडनं पोहोचवतो तर त्याच्या दहा पट वेगानं आपण तो गैरसमज त्याच्याही पुढे जाऊन खोडून टाकतो. त्याच्यामुळं काळजी नसावी. या बातमीमध्ये परत उल्लेख काय माहितीये का, जर का ग्रामस्थांनी, ग्रामस्थ शेतकऱ्यांनी जर का ग्रामपंचायतचा कर भरला नाही आणि तरी सुद्धा त्यांना karjmafi देण्याचा सरकारने निर्णय घेतला तर त्याचे तीव्र पडसाद सामाजिक आणि प्रशासकीय क्षेत्रामध्ये उमटतील. कुठला मायकाला आले हे बरं म्हणा समोर, कायदा माहित आहे की नाही तुम्हाला? काय कोण येतोय? हा देश कायद्यान चालेल ना? ग्रामपंचायतचा आणि karjmafi चा काय संबंध आहे? शेतकऱ्यांनो, हुशार व्हा, सजग व्हा, सचेतन व्हा, आपली फसवणूक होऊ देऊ नका. एक महत्वाचे अपडेट, karjmafi संदर्भात एक वर्षाची स्थगिती आहे. दुसरी अपडेट की जे आपला नऊ ऑक्टोबरचा शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये होल्ड पण का खात्याला लावू नये अशा पद्धतीने सुद्धा आदेश आहेत. तरी सुद्धा बँक होल्ड लावत असेल आणि कर्ज कपात करत असतील, स्थानिक शेतकरी नेत्यांना घेऊन बँकेत जा, राडा करा संविधानिक मार्गाने. त्याच्याकडनं रायटिंग मध्ये घ्या, त्याच्याकडनं त्याला ऑन कॅमेरा बोलू द्या, तेव्हा ते सगळे ध्यानावर येतील. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.